हॅलो शेतकरी बंधूंनो, तुमचे स्वागत करत आहोत मी माझ्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. सुरुवातीलाच बातमी अशी आहे की पावसासंदर्भात काही भागामध्ये आपल्याला सर्वत्र भागामध्ये जोरदार ते अति स्वरूपाचा पाऊस दिसणार आहे राज्यामध्ये. मी या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला पूर्ण सविस्तर अंदाज सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करू शकता आणि शेजारील बेल आयकन पण दाबू शकता. शेतकरी बंधूंनो, पुढच्या 48 तासामध्ये किंवा 8 ऑगस्टपर्यंत, आज दिनांक 3 ऑगस्ट 2024, 8 ऑगस्टपर्यंत राज्यामध्ये काही भागामध्ये अनेक प्रमाणात मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. अधिकतम भागामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, सविस्तर बातमी बघूया. मुंबई किनारपट्टा आणि वलसाडच्या काही भागामध्ये, नाशिक, वलसाड, मालेगाव, पश्चिम महाराष्ट्र, अहमदनगर, खेड, खोपोली, मुंबई, दौंड, जेजुरी, पुणे, कोल्हापूर, सांगली, सातारा, अहमदनगर, सोलापूर, पंढरपूर, वजूड या काही परिसरामध्ये बघितलं तर आपल्याला इथं जोरदार ते अति स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता शेतकरी बंधूंनो 8 ऑगस्टपर्यंत. इंदापूर, पंढरपूर, चिपळूण, गोरेगाव, बार्शी, कराड, विटा, रत्नागिरी, सांगली, सातारा मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसत आहे आणि ठिकठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिसत आहे. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, विजयपूर, अफजलपूर, सोलापूर, पंढरपूर, जत या काही परिसरामध्ये बघितलं तर पेठ, बार्शी, लातूर या काही भागामध्ये बघितलं तर आपल्याला या काही ठिकाणी मुसळधार ते अति स्वरूपाचा पाऊस दिसत आहे 8 ऑगस्टपर्यंत आणि ऊन पण राहणार आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, बातमी येत आहे की मराठवाड्याकडे आणि औरंगाबाद, जालना, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबाद, परभणी, नांदेड, लातूरच्या परिसरामध्ये बघितलं तर जिंतूर, पैठण, माजलगाव या काही परिसरामध्ये आपल्याला अधिकतम भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो आणि अनेक भागामध्ये आपल्याला सऱ्यावर सऱ्या दिसू शकते. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता 8 ऑगस्टपर्यंत आणि ऊन राहणारच, हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, बातमी येत आहे की विदर्भाकडे अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ, खानदेशकडे धुळे, चाळीसगाव या काही भागामध्ये बघितलं तर आपल्याला अधिकतम स्वरूपाचा, जास्त स्वरूपाचा पाऊस दिसत आहे आणि ठिकठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. तर शेतकरी बंधूंनो, हे आहे आजचा अंदाज. तर भेटूया पुढच्या माध्यमातून. धन्यवाद.